बघा, आपण आज कानडी शब्द घेऊया. हं? आता आपण कानडी शिकूया. काल आपण मागच्या तासाला आपण तेलुगू शब्द बघितले होते, अरबी शब्द बघितले, तेलुगू सुद्धा बघितलेले आहेत, कानडी बघितलेले आहेत आपण, अरबी, मल्याळी, पोर्तुगीज, गुजराती, फ्रेंच, जपानी, मॅक्सिकन, उर्दू सगळे बघितलेले आहेत बघा. आज आपण कानडी शब्द बघूया. आता कानडी शब्द जवळपास एकशे बारा मी दर्शवलेले आहेत बघा. कानडी कांबळे काका नावाचे गृहस्थ आहेत. कोण? कांबळे काका नावाचे गृहस्थ आहेत आणि त्यांच्या घराण्यावर आधारित ही सगळी कथा आहे. त्यांच्या घराण्यामध्ये काय घडतं, त्यांची ताई काय करते, त्यांचे वडील काय करतात, हे सगळं गावकरी लोक काय करतात, गावातील लोक काय करतात आणि मग भांडी वगैरे याच्याशी रिलेटेड हे सगळं आहे बघा. ठीक आहे. अरबीमध्ये आपण रुबी नावाची मुलगी घेतलं होतं. रुबी नावाची मुलगी, त्या रुबी नावाच्या स्त्रीवर आधारित तिचा नवरा काय काय कामं करतो, तिच्या मुलानं काय केलं होतं किंवा रुबी आपल्या समाजासाठी काय काय करते, काल आपण बघितलं होतं, बरोबर का? हा, तेलुगू भाषेमध्ये. आज आपण कानडी. कांबळे काका तुम्हाला कुठे शब्द दिसतात बघा, हे पंधरा नंबरला दिसतात बघा. कांबळे काका आहेत का?
हम्म.
हे कांबळे काका काय करतात, त्यांच्या आई बघा, त्यांची आई आणि आप्पा. आता तसं पाहायला गेलं तर इथं अप्पा असा शुद्ध शब्द आहे, असा शुद्ध शब्द आहे का सांगा? हे चुकून झालेलं आहे. अक्का, अव्वा ही शब्द बघा.
जोडाक्षराच्या अलीकडे.
हा, जोडाक्षराच्या अलीकडील अक्षर ऱ्हस्व असते. प्रिंट मिस्टेक आहे, अप्पा झालेला आहे. आ करायचंच नाही, लक्षात ठेवा. आ लिहायचं नाही, काय करायचं आहे? अप्पा असं लिहायचं आहे बघा. अप्पा राहील का लक्षात? हा, अप्पाचा विषय लय हार्ड आहे. अप्पाकडं हा थेरड्याचं कार्ड आहे, सॉरी. आई कांबळे काकाचा बघा, कांबळे काकाची आई आणि आप्पा अक्काला आमसूल आणायला सांगतात. आमसूल माहिती नाही तुम्हाला? हा, कोकणात जास्त असते, पिकते. आमसूल आणायला सांगतात अच्छेरभर. अच्छेर म्हणजे केवढं? अर्ध पावशेर. अच्छेर आणायला सांगतात. आणि अव्वा म्हणजे आऊताई आणि अण्णा. अण्णा शब्द बरोबर आहे का बघा? आहे. आई, आई आणि बघा अव्वा आणि अण्णा त्याला अडकीत आणायला सांगतात, अडगुळ्यात मडगुळ्यात पडलेला. बघा, कांबळे काकांची आई आणि आप्पा अक्काला काय सांगतात?
आणखी म्हणजे सुपर.
आमसूल आणायला सांगतात. केवढं? अच्छेरभर. आणि अव्वा आणि अण्णा अडकीत आणायला सांगतात, अडगुळ्यात मडगुळ्यात पडलेला. अक्काला काम ही ही दोघं आणि ही दोघं अक्काला कामं सांगतात. कांबळे काकांच्या घराण्यावर कुणीतरी आळ घेतलेला आहे आणि ते नंतर सूड सुद्धा उगवतात बघा. सूड शब्द कुठे आहे बघा?
एकशे दहा नंबर.
एकशे दहा नंबरला सूड. ते नंतर सूड उगवतात. कांबळे काकाच्या घरातील माणसं उडदापासून उत्तापा बनवतात. साऊथ इंडियन पदार्थ आहे उत्तापा. आणि उपीटमध्ये उसळ घालतात. उपीटमध्ये, उपीट माहिती आहे तुम्हाला, उपमा म्हणतो आपण. उपीटमध्ये उसळ घालतात. कांबळे काका कैवार आहेत, किल्ली केळवण्याला ठेवतात. आता मला सांगा, इथं किल्ली शब्द आला बघा, स्टार करून ठेवा किंवा हायलाइट करून ठेवा. केळवण म्हणजे काय ते मी सांगतो. केळवण म्हणजे काय?
लग्न ठरल्यानंतर त्याच्या आधी जेवायला बोलवतात बघा, त्याला केळवण म्हणतात. आपण केळावणं असं इथं ते किल्ली असं ठेवतात बघा, असं खोचून पॅन्टत वगैरे, किंवा बायका असं साडीच्या ह्याच्यात ठेवतात बघा, असं केळ असतंय नऊवारी साडी नसताना, आणि इथं असं खोचून किल्ली ठेवतात, पैसे वगैरे ठेवतात बघा, ठेवतात का? हा, तर ते हे केळवण आहे असं धुया. किल्ली शब्द आहे बघा. मला सांगा, चावी हा शब्द कोणत्या भाषेतला आहे रे? चावी पोर्तुगीज मधला आहे, है ना? ती चावी हरवलेली असते, पोलीस बोलवतात मिस्त्रीला कुलूप तोडायला, पोर्तुगीज भाषेतली चावी शब्द आहे बघा. आणि किल्ली के किल्ली, के कानडी के किल्ली, लक्षात ठेवा. किल्ली केळवण्याला ठेवतात. कांबळे काका कोयत्याने कोथिंबीर कट करतात कोयत्याने, आणि ती कोशिंबीर मध्ये घालतात, आणि ती कोशिंबीर कणिक मध्ये घालून त्याचं कडबू बनवतात आणि कडुगळ सुद्धा बनवतात. कडबू म्हणजे काय? तो एक पदार्थ आहे छोटासा. आणि कडुगळ म्हणजे काटकडुगळ, चकली, चकलीला खडुगळ, आपण खडुगळ म्हणतो, ते कडुगळ आहे बघा. आणि बघा कांबळे काका काय करतात, कोयत्याने कोथिंबीर कट करून ती कोशिंबीर मध्ये घालायची, ती कोशिंबीर कणिक मध्ये घालायची, ती कणिक तिंबून त्याचं काय करायचं, कडबू आणि कडगुळ तयार करायचं. हातात एक कुदळं घ्यायचं, कडबू आणि कुदळं घ्यायचं, कडबू आणि कडबुळ घ्यायचं आणि जाऊन कुणग्यामध्ये थोडंसं काय करायचं, नैवेद्य म्हणून रोवून ठेवायचं. कुणगा म्हणजे शेतीचा पट्टा. एक कुणगा आपण म्हणतो बघा, ते आमच्या ह्या कुणगीत भात लावलाय, त्या कुणगीत आमच्या शेंगा आहेत, हा असं कुणगा. आणि मग कुंची, कुंची म्हणजे काय रे? लहान बाळाची टोपडी, त्याला कुंची म्हणायचं. आणि ते नेहमी काय करायचे, कुंची वापरायचे, कुंची घालायचे लहान बाळासारखे. आणि काडी काय करायचे, खलबत्त्यात घालून ते खोबरं हे करून वाटून वगैरे काडी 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 जमून, किंवा आपण असं म्हणू की ते कुदळीनं काय करायचं आहे, ते कडबुळ किंवा कडगू काय करायचं, ते रोवायचं त्या ह्याच्यामध्ये जाऊन कुणगीमध्ये, एक श्रद्धा म्हणून कडगुळ घ्यायचं म्हणजे चकली घ्यायची, कडबू घ्यायचं आणि ते काय करायचं, पहिल्यांदा आपण न खायचं, खायच्या आधी जायचं त्या कुणग्यामध्ये, शेतीच्या पट्ट्यामध्ये जायचं आणि तिथं एखाद्या ठिकाणी ते असं रोवायचं. आणि कुठं रोवून ठेवलंय ते म्हणून तिथं काय करायचं, काडी रोवून ठेवायची अशी ओळख करून. आपण बघा एखादी काडी किंवा असं काय तर रोवून ठेवतो बघा, बरोबर आहे का? काडी शब्द हा कानडी शब्द आहे, लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांनी एकदा काडी गहाण ठेवली होती, तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना? काडी गहाण ठेवली पेशव्यांच्याकडे आणि ती काडी मागायला गेले तेव्हा पेशवे शिवाजी महाराजांना नावं ठेवायला लागले. अरे काडी मागायला आलास तू? ते म्हणले नाही, स्वराज्याच्या एका काडीलाही धक्का लागू देणार नाही मी, आम्हाला आमची काडी परत द्या, अन्यथा मी तुमचं हे देणार नाही, परत देणं देणार नाही. लक्षात ठेवा, म्हणजे काडी गहाण ठेवली होती, लक्षात तुम्हाला माहित असेल, हा इतिहास वाचला असेल. आणि कांबळे काकांच्या घरातील माणसं खलबत्ता, खल आणि बत्ता माहितीये तुम्हाला, खलबत्त्यामध्ये खोबरं वाटतात. त्यांच्याकडे मिक्सर कुठला, गरीब माणूस, खलबत्त्यात खोबरं वाटतात आणि खोलीतल्या खिडकीत वाळत ठेवतात.
आणि त्याच्यावर एक खण झाकतात. खण म्हणजे काय रे? चोळीचा खण. खान वेगळी, खण वेगळं. हं, पाण्याची खाण वेगळी, खण झाकतात. कांबळे काकाने एकदा गाजर गाडग्यामध्ये ठेवलं होतं. गाडगे महाराज, गाडगे बाबा, गाडगे आडनाव कानडी आहे बघा. कांबळे काम कांबळे काकांनी एकदा एक गाजर गाडग्यात ठेवलेलं ते बाहेर काढलेलं आहे आणि त्याची अशी गुढी उभा केलेली आहे. काय केलेलं आहे? गुढी उभा केली आणि तिला गोंडी गुंडळलेली आहे. गुंडी म्हणजे काय?
दोरा.
दोरा. गुंडी गुंडळलेली आहे आणि मग ती गुढी त्याला आणि गोंडाने गुंडळलेला आहे, गोंडाने लावलेला आहे त्या गुढीला. गाजर त्या गाडग्यामधनं बाहेर काढलं, ते उभा केलं गुढी म्हणून, त्याला दोरा गुंडळला, त्याच्यावर एक काय केला, गोंडा गुंडळला आणि ती गिंडीमध्ये नेऊन टाकलं. गिंडी म्हणजे कुठं? गिंडी म्हणजे तीर्थ ठेवण्याचं एक चंबूसारखं भांड, पण आपण गिंडी म्हणजे गाडी धरूया, गाडी. ती आता गुढी उतरल्यानंतर आपण काय करतो, पाठीमागे ठेवतो ना घराच्या, तसं यांनी त्या गाडीत टाकलेलं असं धरूया. ती गाडीतल्या गादीवरती गुढी पडते, मग कोणीतरी येऊन एक गिड्डा माणूस त्यावर बसतो. बसल्यामुळे काय होतंय, ती गुढी मोडली असेल. कांबळे काकांच्या निदर्शनास येते. कांबळे काका त्याच्या गालावर एक गुच्ची देतात. राईट, गालावर काय करतात? गुच्ची देतात. हम्म आणि मग काय होतंय की मग तो माणूस गडगड काय होतोय, लोळतोय, आतल्यात गडगड लोळतोय. बघा हे बघा, गडनेर गडगड लोळतोय. कोलांट्या उड्या, कोल दांडा घेतो, कोलांट्या उड्या घेतो. कांबळे काका चाकरी करतात, चड्डीच्या आणि चपलाच्या फार चिंध्या झाल्या. चिरकुट झालं की लाव चिमटा, म्हणजे चड्डी फाटली, चप्पल तुटलं की काय करायचं, चिमटा लावायचा. काय करायचं? चिमटा लावायचा. आपण काय करतो, शिवतो. चड्डी फाटली, चप्पल तुटलं की आपण शिवतो ना धा धाग्यानं, तर ते काय करतात, चिमटा लावतात. स्टॅपल करताय ना तुम्ही, तसं चिमटा लावायचा. कांबळे काकाच्या घरातील माणसं चंबूमध्ये चेंडू आणि चिंचा ठेवतात. चंबू, चंबू माहिती आहे ना तुम्हाला? हा, चेंबलं, हा चेंडू, चेंडू माहिती आहे, चेंडू शब्द कानडी आहे बघा, आणि चिंचा ठेवतात. चिंच सुद्धा कानडी शब्द आहे. कांबळे काका नेहमी चोळणा घालतात. चोळणा म्हणजे काय? हा, शिवाजी महाराजांच्या काळात असायचं ते वस्त्र, अंगवस्त्र, त्याला चोळणा म्हणतात बघा, है ना. ते बालसंभाजीचं वर्णन करताना वापरले की चिमुकली पगडी झळकेशिरी, चमुकला चढवीवर चोळणा, चिमुकली तलवार धरे करी, चिमुकला सरदार निगेरणा. घेतलं ना, घेतलं ना त्यामध्ये आहे बघा, चिमुकला चढवीवर चोळणा म्हणजे ते अंगवस्त्र. आणि मग कांबळे काका कायम चिरमुरे चोखत असायचे. त्यांना दात नसायचं चिरमुरे खायला, चिरमुरे तोंडात टाकायचं आणि ते चोखत बसायचं. किंवा कुठलाही व्यवहार असू दे, ते चोखपणे काय करायचे, बजावायचे. कांबळे काकांना जिजाऊंचा फार अभिमान होता. ते त्यांच्या चरणी जाई आणि जुई जुईची फुलं व्हायचे. जिजाऊंचा फार अभिमान होता. जिजाऊ शब्द कानडी आहे बघा.
हं, जिजाऊंचा फार अभिमान होता. ते जाई आणि जुईची फुलं त्याच्या काय करायचे, चरणी व्हायचे. कोणती वस्तू आणायची ती छटाक बरंच आणायची, कारण पैसे नसायचे किलो आणायला, गरीब माणूस. तागडीतून वजन करून आणि आणायचं, असं हातानं वगैरे काय नाही. आणि कष्ट केलेला टका किंवा नाणं मिळालं की ते टाळूला लावायचं आणि घरी यायचं, नशिबाने मिळालंय म्हणून. पूर्वी असं नाणं मिळायचं, दिवसभर काम केलं की एक नाणा, बरोबर. आता पैसे मिळतात, हम्म, बंडल मिळते आता. कांबळे काका डोसा बनवण्यात एक्सपर्ट होते. डोसा, उत्ताप्पा, डोसा, आंबोळी सगळे याच्यातलेच आहे बघा. कांबळे काकांची ताई तूप तांब्यात ठेवायची आणि त्यापासून तंदूर तळून घ्यायची. कांबळे काकांची ताई काय करायची, तूप तांब्यात ठेवायची आणि ती तंदूर तळून घ्यायची. तळपणे असा शब्द आपण क्लुप्तीसाठी तळप तळून घेतले असं धरूया. एक दिवस कांबळे काकांनी ताईला नथ आणली. तुम्हाला माहिती आहे का हो, आता सानिया मिर्झा नथ वापरत नाही. सानिया मिर्झा पूर्वी नथ वापरायची बघा, है ना, अशी गोल कानात. आता ती का वा- हा, लक्ष आहे का बघितलं नाकात. हम्म. तर कांबळे काका काय करायचे, नथ, सॉरी सानिया मिर्झा नथ वापरायची आणि मग आता ती नथ वापरत नाही. का वापरत नाही माहितीये तुम्हाला? What is reason?
Kamble काका वापरायला लागले.
नाही, एकदा सानिया मिर्झाला कांबळे काका भेटले आणि त्यांनी सांगितलं की बाई आता लय दिवस तू वापरलेस, आमच्या ताईला दे. मग तिने why not म्हणले आणि देऊन टाकली. मोठी माणसं दानशूर असतात. तिने मग नथ घेतली आणि आता ताई नथ वापरायला लागली. कांबळे काकाने एकदा पेटीतून पिशवी बाहेर काढली. पिशवी शब्द कानडी शब्द आहे बघा, पेटी सुद्धा कानडी शब्द आहे बघा, आलं का लक्षात? आणि त्या पेटीतून पिशवी बाहेर काढली. त्या पिशवीमध्ये एक परडी होती. त्या परडीमध्ये त्याने एक पडवळ टाकलेला आहे, एक पापड टाकलेला आहे, एक पुरणपोळी टाकलेली आहे, एक पेला टाकलेला आहे आणि ते नेऊन पाटाला वाहिलेला आहे. परडी म्हणजे काय? तुम्ही जत्रा करायला ते परडी वाहता का नेऊन? हा, जत्रेला परडी, ते दुर्डी दुर्डी वगैरे परडी, हा, तर ते परडी वाहतात. त्याच्यामध्ये काय काय टाकले बघा त्यांनी, पडवळ, पापड, पुरणपोळी, पेला आणि ए, पाट नाही, पाटाला रे, पाटाच्या पाण्याला. हा, समजलं का?
नदीच्या पाण्यात.
नदीच्या पाण्याला पाटावर बसून व्हायला असं म्हणा, लक्षात ठेवा. हा, कांबळे काकांचा आजा बांबूच्या बांगड्या विणतोय, काचेच्या नव्हे, बांबूच्या बांगड्या तयार करायच्या बांबू पासून. हा, आणि ते चिरमुर, चिरमुर परत झालं का? हा, तेही चिरमुर चोखत बसायचे. ठीक आहे, असू द्या.
काय चिरमुर आहे ते?
चिरमुरा, चिरमुरा, चिरमुरा.
चुरमुर आहे ते.
आता लातूरमध्ये मुरमुरे म्हणतात, लातूर भागात मुरमुरे म्हणतात, आपल्या इकडे चिरमुरा म्हणतात. तर कानडी भाषेमध्ये सुद्धा चिरमुरा, चुरमुरा, चिरमुरा एकच, लक्षात ठेवा. आणि बोने म्हणून कांबळे काकांचे आजा काय करायचे बघा, बांबू पासून बांगड्या विणायचे आणि देवाला बोने, बोने म्हणजे नैवेद्य, काय ठेवायचे बघा, बरड ठेवायचे.
नैवेद्य.
जनावरांना भरड ठेवतात, दूध जास्त देऊ दे, भरडा भरड, ते बोने नैवेद्य म्हणून भरड ठेवतात बघा. असे आजा होते. कांबळे काकांचं बिढार मोठं होतं. जमात मोठी कुणाची होती रे?
मोठी जमात कोणाची होती? रुबीची, अरबी. अरबी भाषेत जमात शब्द होता. आणि बिढार कोणाचा आहे? बिढार म्हणजे कुटुंब. कांबळे काकाचं बिढार मोठं होतं. कांबळे काकांनी एकदा भंगारातून भिडाचं भांड आणलं आणि त्या भांड्यावर भाकरी बनवायला लागले. आता हे भिडाचं भांड कोणतं असेल रे? भंगारातून भिडाचं भांड आणलं आणि त्यात भाकरीचा तवा, भिडाचा तवा असतो, लक्षात ठेवा. आता कानडी भाषेमध्ये कर्नाटकामध्ये भंगाराचं दुकान म्हणजे सोन्याचं दुकान. हम्म आणि आपल्या इकडं आपल्या इकडं कसलं दुकान भंगाराचं म्हणजे? तिथं गेला आणि तुम्ही म्हणला की मला भंगाराचं दुकान दाखवा, मला रद्दी घालायची आहे, तर ते तुम्हाला सोन्याचं दुकान नेऊन नेऊन सोडतील. आलं का लक्षात? आणि आपल्याकडे भंगाराचं दुकान म्हणजे रद्दी घेतात ते, स्क्रॅप घेतात ते. तर लक्षात ठेवा, सोन्याला भंगार म्हणतात कानडी भाषेमध्ये. राहील का लक्षात? आपण आपल्या इकडे क्लुप्ती धरूया. भंगारातून भिडाचं भांड आणलं आणि त्या त्यांनी भाकरी करतात कांबळे, आणि दाबण आणि रोवून ठेवायचं त्या भाकरीवर. भाकरी करायच्या आणि त्याच्यावर असं दाबण रोवून ठेवायचं. त्यांची काहीतरी श्रद्धा असेल, समजलं का? दाभण या भाषेत शब्द आहे बघा. आणि मुंडासे बांधून, पागोटे बांधून मिरवणुकीत नाचायला जायचं, गोंधळ घालायचा, गोंधळात मिरवणुकीत नाचायला जायचं, मुंडासे बांधायचं, पागोटे बांधायचं. आणि मुरकुंड येऊन पडले की मामा आणि आत्या, बघा मामा शब्द पण इथं आहे, आत्या शब्द, सगळे रिलेशन इथंच आहे. काका, मामा, आई, आप्पा, अव्वा, अण्णा, मामा, आत्या है ना, आई, ताई, सगळे आहेत बघा. मामा आणि आत्या त्याला काय करतात, उचलून घेऊन, आणि मरी आई तिघ जण जातात, त्याला उचलून घेऊन घरी येतात, येळकोट येळकोट जय मल्हार, है ना. कांबळे काकाच्या शेतामध्ये लवंगेचं धान्य येते, लवंग. कांगळे कांबळे काका नेहमी लंगोटी वापरत, चोळणा वापरायचे आणि लंगोटी पण वापरायचे. हम्म आणि मग हातात नेहमी विळी असायची. विळी विळी म्हणजे काय? खुरप. आणि तोंडात विठोबाचं नाम करायचं, विठोबा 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 असं. कांबळे काकांच्या गावातील शिंपी शिकेकाई विकायचा धंदा करतोय, शिंप्याचा धंदा करत नाही, आणि शेवया पण विकतोय. कांबळे काकांच्या गावातील शिंपी शिकेकाई आणि शेवया विकायचा धंदा करतोय. आणि सुंकाचं धान्य, राळ्याचं धान्य जे आहे ते कांबळे काका खातात. राळ्याचं तांदूळ माहिती आहे तुम्हाला, उपासाला वगैरे वापरतात बघा, ते कांबळे काका खातात. आणि जो कोणी आळ घेतोय, घराण्यावर कोणी आळ घेतला, कोणी काय म्हणलं, त्याचा सूड उगवायचा राहत नाही, त्याचा पाक सांडगा करून टाकतात, मारून मारून त्याचा सांडगा करून टाकतात, सांडगा. एक दिवस कांबळे काकांना हंडा सापडला, एक दिवस कांबळे काकांना हंडा सापडला, कसला? सोन्याचा हंडा सापडला आणि कांबळे काका श्रीमंत झाले. आलं लक्षात? इकडून आला पोस्ट, तिकडून आला पोस्ट, संपली माझी गोष्ट. समजलं? कोणते शब्द आपण पाहिले आज? कोणते शब्द पाहिले? कानडी शब्द. किती आहेत जवळपास?